विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे म्हणून. मग अ, संजय काकांना पहिले असं त्यांनी हात वरती केला तर त्यांना पहिले गोळी मारली. बाबाही बोलले की गोळी नका मारू म्हणून, आम्ही काही नाही करत. तर तिथेच त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर. मी काहीच नाही करू शकले आणि ते आणि होती मी तिथे घाबरून.
त्यामुळे त्यांनी हात वर केला. हात वर केल्यानंतर त्यांच्या एका क्षणाच्या आत त्यांच्या डोक्यावर गोळी झाडली आणि गोळी झाडल्यानंतर ते जे रक्त वाहत होतं ते पूर्णपणे रक्त असं वाहत होतं की कोणाला चक्करच येईल असं इतकं रक्त वाहत होतं.
तुमच्यापैकी हिंदू कोण आणि मुस्लिम कोण असा प्रश्न पर्यटकांना वारंवार विचारण्यात आला. त्यानंतर हिंदू पर्यटकांना टार्गेट करण्यात आलं. आतंकवाद्यांकडून वारंवार हाच प्रश्न तिथल्या पर्यटकांना विचारला जात होता की हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे, असा प्रश्न विचारल्यानंतर डोंबिवलीतल्या संजय लेले यांनी हात वरती केला आणि संजय लेले यांना तिथेच शूट करण्यात आलं आणि लेले त्या ठिकाणीच खाली पडले. त्यानंतर त्यांचेच भाऊ अतुल मोने यांनी आतंकवाद्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला काही करू नका, आम्ही इथून निघून जातो, आम्हाला मारू नका. त्यानंतर मोने यांच्या पोटामध्ये थेट गोळी झाडण्यात आली आणि हेमंत जोशी यांना सुद्धा अशाच पद्धतीनं मारण्यात आलं. तीनही भावांना त्या ठिकाणी शूट करण्यात आलं. काश्मीर pahalgam इथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आणि त्यातले तीन पर्यटक हे डोंबिवलीमध्ये राहणारे होते. हे तिघेही मावस भाऊ होते. संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने अशी या तिघांची नावं. या तिघांना सुद्धा त्या ठिकाणी जेव्हा मारण्यात आलं त्यावेळेला त्यांच्या घरचे जे इतर सदस्य असतील ते त्याच ठिकाणी उपस्थित होते. आपल्या जवळच्या व्यक्तीला अशा पद्धतीने मरताना पाहून त्यांच्या कुटुंबियांना काय वाटलं असेल याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. काल या तीनही जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यानंतर आज मोने कुटुंबियांकडून प्रतिक्रिया समोर आल्या. अतुल मोने यांची मुलगी जी आहे रुचा मोने हिने सांगितलं की कशा पद्धतीने आपल्या वडिलांना तिनं मरताना पाहिलं आणि हे सांगताना अक्षरशः तिला अश्रू अनावर झाले. मोने यांच्या पत्नी असतील, इतर नातेवाईक असतील, त्यांच्याकडून त्या ठिकाणी नेमकं काय झालं, ते आतंकवादी कशा पद्धतीने त्या ठिकाणी आले, त्यांच्याजवळ काय होतं आणि ते काय प्रश्न विचारत होते, या सर्व गोष्टींची माहिती जी आहे ती त्यांच्या नातेवाईकांकडून देण्यात आलेली आहे. पाहुयात मोने कुटुंबियांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या.
मग आम्ही मोजतच होतो तर तेव्हा शूटिंग अचानक चालू झालेली. सगळेच क्लूलेस होते की काय चालू होतं वगैरे. मग नंतर मी बघितलं की मी दोन जणांना बघितलं, हातात बंदूक होती आणि शूटिंग करत होते वगैरे. मग नंतर विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे म्हणून. मग संजय काकांना पहिले असं त्यांनी हात वरती केला तर त्यांना पहिले गोळी मारली. नंतर हेमंत काकांना मारली. ते विचारायला गेलेले की काय झालंय नक्की, तर क्या हुआ है, कुछ हुआ है क्या, हम कुछ नहीं कर रहे, असं ते बोलतात.
अपना
त्यांनाही गोळी मारली. मग माझे बाबाही तिथे गेले. माझे बाबाही बोलले की गोळी नका मारू म्हणून, आम्ही काही नाही करत. तर तिथेच त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर. मी काहीच नाही करू शकली आणि ते आणि होती मी तिथे घाबरून. जवळपास पंधरा वीस मिनिटं आम्ही तसेच भीतीत होतो, घाबरत. मग नंतर ते गेल्यावर आम्ही सगळे पळालो. बाबाला उठवायचे प्रयत्न केले पण बाबा बाबा उठत नव्हता, म्हणजे बाबाला होत नव्हतं उठायला. मग तिथे बोलले की उनको छोड़ो, जिसको गोली लगी उनको छोड़ो, वहाँ आर्मी आएगी उनको लेने, पहले आप उधर से भाग जाओ, अपनी जान बचा लो करके. तो हम सब हम छह जन उधर से भाग रहे थे.
ठीक आहे, ठीक आहे.
पुढे तुमचं भविष्य आहे यापुढे.
आम्हाला जस्टिस तर पाहिजे, कारण हे खूप अनएक्सपेक्टेड होतं. आम्ही नुसतं असं फिरायलाच गेलेलो, पहिलाच दिवस होता आमचा फिरण्याचा. हे बिलकुल पण एक्सपेक्ट नव्हतं केलं आम्ही असं काही होईल. आम्हाला वाटलेलं की काश्मीर सेफ आहे. याच्या आधीही माझे आई बाबा जाऊन आले जम्मू काश्मीरला, मी लहान असताना जाऊन आले आणि हे मी सेकंड टाइम जात होती जम्मू काश्मीरला. तर बिलकुलच आयडिया नव्हती की अशी असं काही होईल. गव्हर्नमेंट आम्हाला जस्टिस देईल एवढीच अपेक्षा.
कपाळावर गोप्रो सारखा कॅमेरा टाईप काहीतरी होतं आणि हातात रायफल होतं. त्यांनी सगळ्यात पहिले सांगितलं की हिंदू कोण आहेत, मुसलमान कोण आहेत, बाजूला बाजूला व्हा. कोणी पर्यटकांनी सांगितलं नाही की हिंदू कोण आहेत, मुसलमान कोण आहेत. सगळेजण खाली झुकलेले होते, सगळेजण खाली झुकलेले होते त्यांच्या. आणि घोडेस्वारांनी सांगितलेलं की तुम्ही झुका सगळे, तर सगळेजण खाली झुकलेले होते. आणि त्याच्यानंतर हेमंत जोशींनी सांगितलं की तुम्ही हे काय करतायत, काय आम्हाला माहिती नाही, काय करतायत तुम्ही हे, आम्ही काही करत नाही आहोत, आम्ही बसतो खाली.
आम्ही काही नाही करत, आम्ही बसतो खाली.
तर त्यांच्या डायरेक्टली डोक्यावर शूट केलं.
तर त्यांनी त्यांना
त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं की हिंदू कोण आहे, हिंदू कोण आहे म्हटल्यानंतर जिजूंनी हात वर केला, संजय लेले यांनी हात वर केला. अर्थात हिंदू कोण आहे म्हटल्यानंतर जो हिंदू आहे तो सहज हात वर करेलच, त्यामुळे त्यामुळे हिंदू त्यामुळे त्यांनी हात वर केला. हात वर केल्यानंतर त्यांच्या एका क्षणाच्या आत त्यांच्या डोक्यावर गोळी झाडली आणि गोळी झाडल्यानंतर ते जे रक्त वाहत होतं ते पूर्णपणे रक्त असं वाहत होतं की कोणाला चक्करच येईल असं इतकं रक्त वाहत होतं. आणि त्याच्यानंतर अतुल मोने म्हणजे माझ्या बहिणीचे मिस्टर यांनी सांगितलं की आम्ही काहीही करणार नाही, आम्ही आम्हाला प्लीज गोळ्या गोळ्या नका मारू. तर हे शब्द झाल्यानंतर लगेचच त्या, त्यांच्या पोटात गोळी झाडली गेली आणि गोळी झाडल्या झाडल्या ते पडलेच, खालीच पडले, निश्चितच पडले पूर्णपणे. त्यांच्या ओठातून काही एक शब्द सुद्धा बाहेर पडत नव्हता आणि हे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण अशी अवस्था होती की वाचवणार कोणाला. त्यामुळे घोडेस्वार सगळे म्हणत होते की आता तुम्ही तुमचा जीव वाचवण्यासाठी पळा, आर्मी येईल त्यांना वाचवेल. आणि या शब्दावर ते सगळेजण पर्यटक खाली जात होते, खाली जात होते, आर्मी येत होती, पण अनफॉर्च्युनेटली या तिघांचे जीव गेले. That's it. या सगळ्यामध्ये जीव गेलेला आहे. सरकारकडून एवढंच एक्सपेक्टेशन्स आहे की ते जे कोणी होते, दहशतवादी होते, जे कोणी होते, त्यांना लवकरात लवकर लवकरात लवकर कडक शासन व्हायला पाहिजे. शासन असं व्हायला पाहिजे की त्यांची चामडी निघाली पाहिजे, डोळे काढले पाहिजेत, हात पाय तुटून नेले निघाले पाहिजेत आणि अशा पद्धतीने जनतेसमोर ते सगळं झालं पाहिजे. अशा पद्धतीने त्यांचा खात्मा झाला पाहिजे आणि पुन्हा त्यांची अशी हिंमत नाही झाली पाहिजे की पुन्हा आपल्या भारत देशामधल्या कोणत्याही भूमीवरती त्यांचं असं काहीतरी वागणं होईल. आपल्या संपूर्ण देशामध्ये काश्मीर हा पर्यटनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा भाग आहे आणि काश्मीर ह्या पार्टमध्ये, काश्मीर ह्या भागामध्ये आत्ता आत्ता कुठे पर्यटन खूप जोर धरतंय. मोदीजींनी जे तीनशे सत्तर कलम हटवलं त्याच्यानंतर खूप अच्छे दिन आए थे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, पण त्यानंतर त्यांचा जो शब्द होता की आपने आतंक मचाया है, हे आतंकवादी म्हणतायत की जे टुरिस्टना की आपने आतंक मचाया है, आम्ही काय आतंक मचावला मचा आम्ही काय आतंक केला होता तिकडे जाऊन. काश्मीरमध्ये आम्ही पहिल्यांदा दिवस जन्मातून पहिल्यांदा जातो, दोन वेळेला जातो, पण आम्ही फक्त टुरिस्ट म्हणून जातो, तिथलं निसर्ग सौंदर्य आजमावण्यासाठी जातो आणि हे सगळे टुरिस्टमुळे काश्मीरचं आज पर्यटन खुलतंय आणि आज का काश्मीरचं पर्यटन नसेल तर तिथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध राहणार नाही आणि रोजगार उपलब्ध नाही झाला तर लहान वयापासून जे यंग मुलं आहेत ते दहशतवादाकडे वळतील. आणि त्यामुळे माझं जनतेला हे आव्हान आहे, पर्यटन हे झालं पाहिजे तिथले आणि जसं मोदींनी हे पर्यटन सुधारण्यासाठी, काश्मीर सुधारण्यासाठी प्रयत्न केले आहेत, तसंच नागरिकांनी सुद्धा आणि भारतातल्या तमाम नागरिकांनी सुद्धा त्यांना साथ दिली पाहिजे. प्रश्न हा नाहीये की कुठून आले जवान, कुठे कुठले होते, ते पाकिस्तानातून आले असतील, कुठूनही आले असतील, आज पाकिस्तानला धडा दिलाच पाहिजे.
खरं तर हा हल्ला झाल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. आपण सुद्धा अनेक प्रतिक्रिया बघितल्या असतील, मौने कुटुंबियांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया या ठिकाणी ऐकल्या असतील. त्यामुळे हा एकच प्रश्न वारंवार उपस्थित होतोय की खरंच आपण आपल्या देशामध्ये सुरक्षित आहोत का? आपण कुठेही फिरायला गेलो ते त्यावेळेला आपल्यासोबत कुटुंब असतात, लहान मुलं असतात किंवा इतर सदस्य असतात, आपण आपल्या मित्रमैत्रिणींसोबत बाहेर जातो, मग अशा ठिकाणी बाहेर फिरायला जाताना खरंच आपण सुरक्षित आहोत का, असा प्रश्न जो आहे तो वारंवार केंद्र सरकारला या ठिकाणी विचारला जातोय. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.